सव्वीस एप्रिलला दुसऱ्या टप्प्यातील मतदान घेण्यात आलं. महाराष्ट्रातल्या आठ लोकसभा मतदारसंघात दुसऱ्या टप्प्यात मतदान झालं. बुलढाणा, अकोला, amravati, Wardha, Yavatmal, Washim, Hingoli, Nanded, Parbhani या आठ लोकसभा मतदारसंघात तर विदर्भात पाच जागांसाठी लोकशाहीचा उत्सव घेण्यात आला. तुरळक घटना सोडता एकूण मतदान शांततेत पार पडलं. माधान मतदान केंद्र नंबर एक्क्याऐंशीमधील कंट्रोल युनिट फॉल्टी निघाल्याने येथे पन्नास मिनिटं उशिरा म्हणजे सात वाजून पन्नास मिनिटांनी मतदान सुरू झालं. amravati Lok Sabha मतदार क्षेत्रात मतदान झालं. तीन वाजेपर्यंतच्या मतदानाची टक्केवारी साधारण होती. काही केंद्रांवर ई व्ही एम मशीनमध्ये गडबड असल्याच्या तक्रारी आल्या आहेत.
सव्वीस एप्रिलला दुसऱ्या टप्प्यातील मतदान घेण्यात आलंय. दिव्यांग, ज्येष्ठ व नवमतदारांनी उत्साहात मतदान केलंय. विभागीय आयुक्त यांच्यासह मान्यवरांनी मतदानाचा अधिकार बजावला. विभागीय आयुक्त यांच्यासह मान्यवरांनी मतदानाचा अधिकार बजावलाय. सायंकाळी पाच वाजेपर्यंत त्रेपन्न पूर्णांक एकतीस टक्के मतदान झालंय. मतदान शांततेत पार पडलं. महाराष्ट्रातल्या आठ लोकसभा मतदारसंघात दुसऱ्या टप्प्यात मतदान झालंय. तुरळक तक्रारीच्या घटना सोडता विघ्न न येता मतदान प्रक्रिया पार पडली. बुलढाणा, अकोला, amravati, Wardha, Yavatmal, Washim, Hingoli, Nanded, Parbhani या आठ लोकसभा मतदारसंघात तर विदर्भात पाच जागांसाठी मतदान घेण्यात आलंय. दुपारी एक वाजेपर्यंत सहा तासात बत्तीस पूर्णांक बत्तीस मतदानाची टक्केवारी होती. सर्व मतदान केंद्रांवर मतदान यादीत नाव शोधण्यासाठी मतदान यादी, पिण्याचे पाणी, दिव्यांग व ज्येष्ठ व्यक्तींसाठी व्हीलचेअर, सावलीचा मंडप, बैठक व्यवस्था जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आली होती. तुरळक घटना सोडता एकूण मतदान शांततेत पार पडलंय. माधान मतदान केंद्र एक्क्याऐंशी मधील कंट्रोल युनिट फॉल्टी निघाल्याने पन्नास मिनिट उशिरा म्हणजेच सात वाजून पन्नास मिनिटाला मतदान सुरू झाले. amravati Lok Sabha मतदार क्षेत्रात मतदान झालंय. तीन वाजेपर्यंतच्या मतदानांची टक्केवारी साधारण होती. काही केंद्रांवर ई व्ही एम मशीनमध्ये गडबड असल्याच्या तक्रारी आल्यात. amravati विभागातील चारही मतदारसंघात सकाळी नऊ वाजेपर्यंत सहा पूर्णांक त्र्याऐंशी टक्के, सकाळी अकरा वाजेपर्यंत सतरा पूर्णांक शहात्तर टक्के, दुपारी एक वाजेपर्यंत एकतीस पूर्णांक चार टक्के, दुपारी तीन वाजेपर्यंत बेचाळीस पूर्णांक सहासष्ट टक्के तसेच सायंकाळी पाच वाजेपर्यंत त्रेपन्न पूर्णांक एकतीस टक्के मतदान झालेत. सकाळी पाच वाजेपर्यंत बुलढाणा लोकसभा मतदारसंघात बावन्न पूर्णांक चोवीस, अकोलामध्ये बावन्न पूर्णांक एकोणपन्नास टक्के, amravati त चौपन्न पूर्णांक पन्नास टक्के व यवतमाळ वाशिम मतदारसंघात चौपन्न पूर्णांक चार टक्के मतदानाची नोंद झाली आहे.